कुटुंब गेले साक्षगंधाला, संधी मिळाली चोराला. मुडाणा येथे घरफोडी, 3.25 लाखांचा ऐवज लंपास. महागाव तालुक्याच्या ग्रामीण भागात दरोडे आणि जबरी चोरीच्या घटना सातत्याने घडू लागल्यामुळे सामान्य जनता भयभीत झाली आहे. गुंज येथे तलवारीच्या धाकावर 30 बकऱ्या चोरून नेल्याच्या घटनेची शाई वाळत नाही तोच काल रात्री मुडाणा येथे अज्ञात चोरट्यांनी धाडसी घरफोडी करत रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने असा 3.25 लाख रुपयांचा ऐवज हातोहात लंपास केला. मुडाणा येथे सोमवार दिनांक 6 मे रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी सविस्तर माहिती अशी की आकाश पानपट्टे यांच्या लहान भावाचे साक्षगंध ठरले होते. साक्षगंधाच्या सोहळ्यासाठी पानपट्टे कुटुंबीय रविवारी दिनांक 5 मे रोजी सकाळी संगमनेर येथे रवाना झाले. घरी कुणीच नसल्याची पाळत ठेवून मध्यरात्रीच्या सुमारास घराचे दार तोडून आत प्रवेश केला. घरफोडीच्या घटनेचा सुगावा लागावा म्हणून यवतमाळ येथून श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. परंतु थोड्या अंतरावर जाऊन श्वान पथक घुटमळले. त्यामुळे चोरट्यांचा शोध घेण्यात अडचण आली. महागाव तालुक्यात गुन्हेगारीने चांगलेच डोके वर काढले आहे. लहान मोठ्या चोरीच्या घटना वारंवार घडत होत्याच, त्यात आता दरोडा आणि जबरी घरफोडीसारख्या घटनांची भर पडली आहे.